मग डायरेक्ट बसलो आम्ही.
व्हॉट्सअप कुठे
एक फोन कट.
रामभाऊ अण्णा च्या समोर शशी सांगतो असं असं आहे.
मी बी नाही.
हा.
रामभाऊ अण्णाला खोडून काढतात आणि तिथनं त्याला हाकलतात.
हा, आणि जा म्हणत्या तो हल इथनं असा आला वेळ.
ठीक आहे.
एक फक्त फोन कट. हा, त्या शिष्याला हाकाला.
आणि तिथनं एंडिंगला, तिथं एंडिंगला फोन कट घ्या.
नाही, ते दोघं उठून जाऊ द्या आणि तिथंच फोन घ्या. चहा आताच नको करू, कारण आता चहा घेतलाय.
काय करू शकतो? आहेत का भाऊ? नाहीत. आवाज येईल.
इकडं इकडं असं करून.
तुम्ही कुठपर्यंत येणार आहे चालत? होय हो. चालत कुठपर्यंत येणार तुम्ही? हो काय?
बघू की तोंड एकामेकाची जाते ना. एकामेका तोंड बघू दे आधी.
तुम्ही इकून टाका रामभाऊ, गिरायक पटकन बघा.
अहो, एकर नाही सगळं एकर एकूण बाकीचं काय ठेवून करायचे? हे मापा काढायसाठी माझ्या रानात बोलावलं का तुम्हाला?
अहो हे माप येतो रामभाऊ, 3 वर्ष झालं ह्या एकरात आपण ती काँग्रेस काय गाजर गवत का काय म्हणतात, 3 वर्ष झालं आपण बघतो या.
अरे अरे अरे, तुम्ही पण शेतकरी, तुम्हाला काँग्रेस माहिती ह्याला.
एक मास्टरला राहू दे, थोडं लांब राहू दे. मग तू मागत जा थोडं.
ट्रायपॉड ट्रायपॉड
ट्रायपॉड घ्या.
काट बिट लागायला.
काय काय म्हणे, काय काय म्हणे तरी
बोला.
दोन आहेत की तुमच्या दोन आले तिथे काय तीन.
हे काही आहे की पण ते लय डेंजर.
ए ऐका की हे बाळांनो, कोणीतरी हे करू शकता का, इकडे सारू शकता का सगळं?
काय करायचे तिथं ये ना,
काय करायचं आपण?
पडापडी झाल्यानंतर काटे लागतील.
मी असा बघतोय.
ए त्यांना ती चालू करायचं, त्यामुळे सीन लवकर उरकावं लागेल.
मी तीच फोन येतोय तर.
तिकडंच ठरलं का मग?
हा पलीकडे पलीकडे जायचं आहे जागा तिकडे.
इकडे लावावं लागलं तर.
हम्म
तिथं आपला डायलॉगला कॅमेरा
लावला की प्रणवने. रामभाऊ रामभाऊ जा, अहो रामभाऊ
बाय दोन चार म्हणजे 2-5 सेकंद गेला त्याच्याकडे बघण्यात.
रामभाऊ माफी मागायला एवढ्या बार टाका तुम्ही टाका.
चुकलं भाऊ, माफी मागायला माझा जो दुखतंय ते देता का भरून?
ए राबो, अरे राबो,
तुझं राहिलं होतो काय?
कसं काय?
काय काय
बंद केला कॅमेरा, बंद केला. चोरीचा.
एका पाठोपाठ
शासनातील योजना 10 लाखपर्यंत मिळण्याचा ज्याच्या नाव क्षेत्र आहे, ज्या घरातलं नाव क्षेत्र आहे, त्याला लाभ मिळणार नाही.
लोकांनी कमेंट बी टाकाय नको, खरंच आहे का ते बी बघतो. आता काय ते दोन घास खाऊन जा, नाश्ता करते हॉटेलमध्ये आणि उद्या ये. जा, पैसे देतो तुला मी. खरंच जाईन काय कोट्यात?
मी काय लबाड बोलतो? 100% खोटं आहे.
तू असं कर, नाश्त्याला वेळ घालवू नको, तुला मी पैसे देतो.
या चुलत भावाच्या हवेतच जमीन निघली 1.5 एकर आणि 5 लाखात काय 5 या वराला बसल्या आपण 3 मध्ये बोलतो.
Roll camera action.
ओ, कुठे चाललाय सांगायची काय पद्धत बिद्धत आहे का नाही? का लगेच निघाला तोंडवर करून?
Cut cut आहे का मॅडम? थोडं पुढे एक लय लांब उभं राहिलं.
हे बघ, इथं असं जवळ.
फक्त उशीर लागायला लागला. Roll camera action. Cut. बस आता घ्या मस्त थोडं. आता
असं असं नाही. अरे
तू मास्टर घेऊन तू भरत मावना करू का? चला घ्या. Roll sound,
Rolling.
roll camera, action. Ready का? तुम्ही तिथं तयार राहायचा. ओ दादा, तू तयार राहायचं. हे आलं की ह्यांना विचारायचं लगेच, मागं येणार असं चालत. आणि तू काय कर, तू त्यांच्यासाठी नाही, तो कॅमेरा तुमच्यासाठी लावायचा, तू त्यांना बोल.
प्लॉटच बघायला ती पण आली. चोर मग अण्णा ही भीत आलेले असतात. चोर कोण तर आपण तोडणार पाहतो, आपणच असतो.
मारामारी कुठं तरी
48 म्हणजे अजून वाढले.
बरं चला, आता तर काय करू आपण?
आता इथं सीन हा घ्यायचा आहे की रामभाऊ त्या माणसाचं पण बरोबर आहे. ते बोलायची पद्धत आहे, चोर चिंताचं रामभाऊ हे काढून ठेवा, खिशात घालायचं हे.
हा रुमालात गुंडळा भाऊ. मग इकडनंच घेऊ ना गोटा मॅग, तुम्ही येताना असं घेऊ असे. क्रम कसा दिलाय तसा त्यांनीच बोला आणि तुम्ही बोला काका, मग त्यांना बोलू द्या.
म्हातारो ओय सरक सरक ये इकडे.
अच्छा तुम्ही बोला. ए पोरांनो इकडे की मग तुम्ही बोला असं क्रम चालू.
हो काय काय मी म्हणा अतुल अजून काय म्हणलं रे ती काय बोलत होती, मग सांगायचं असं म्हणती, असं या तसं बोलत या व्यवस्थित.
अरे इकडे इधर.
नाही नाही नाही, हे नाही पाहिजे रामभाऊ.
नाही ते नंतर
हां
नाही, थांबा थांबा थांबा,
चार चार बोट आम्हाला आणि एक इताड तुम्हाला.
असं नसतं, असं असं
आम्हाला चार चार बोटच आहे.
तिकडनं सुरू कर हर्षद. असं आधी इथंच ठेव, इथंच ठेव थोडा वेळ. ह्यांनी तुम्ही तीन वाटण्या केला ना, त्यानंतर माग तर मी तेच म्हटलं त्यांना की त्यांचं बारीक ठेवा दोघांचं आणि यांचा मोठा शेअर ठेवा.
मोठे दोन बारके करायचे आणि एक मोठी करायची.
इथून सुरू कर, ह्यांचे तीन पार्ट झाले ना त्यानंतर मग बॅग घे.
बरं, आपल्याला क्षेत्र पसंत पडले, फिक्स करायचं आहे आपल्याला.
ठीक आहे,
कसे कसे वाटणे करायचे.
चला चला रेडी का?
तुम्हाला पसंत पडलं, तुमचा रुपया नाही तर गपकी बाळ्या सगळं ठरलंय.
चला 5 वाजले भूक
हवेच्या कड्याला आला, आम्ही दोघांनी हवेच्या एक कड्याला यायचं कसं? अरे रामभाऊ तुम्ही काय वेगळं आहे का? आणि तुम्हाला तशी शंका असेल ना, मी गव्हर्नमेंटकडे दाद मागतो आणि उड्डाण पूल करतो, आपापल्या रानात उतरा. दातीच करू नका सोड्या हे घे केला तिथनं घे. तुला थोबड्याला ना भाऊ
मला थांबव,
मी तुला आधी थांबडतो, तू दाती मस्ती करू नको तू.
बावड्या.
रानात उतरा.
आमची बायको नाही बॉम्बा मारायची. एक एकर रामभाऊच्या नावावर, 10 गुंठ बायकोच्या नावावर, तिला संशय येईल ना बाकीचं रान ह्या नवऱ्याने कोणाच्या नावावर केलं.
सुभाषराव आपण तिकडे काय वेगळं आहे मग हिथं हायवेच्या कडेला मला टाका आणि तू पलीकडे जा की काय वेगळा आहे आपण.
जा झाला मला होतच माहिती की असं होणार, उभ्या वाटणं टाकू सगळ्याला.
हा झालं ना सोपं हा का?
हा असं हा बाळू हो
बरोबर आहे हा का बाळासाहेब?
हा
अशा समान वाटण्या करायच्या म्हणजे आपापल्या मार्गाने.
जाऊ दे. मला काय वाटलं हा निमुळता प्लॉट आहे, मला कमी मिळत क्षेत्र, तुम्हाला जास्त मिळेल तिकडे टाकल्यावर.
ही जमीन कोणाची तरी असू दे रामभाऊ.
ऐ कोणाची कोणाची जमीन आहे?
कोण बोलणार आहे तुमच्यातला?
कोणाचे म्हणा. बर ठीक आहे.
हा मग काय संपलं.
आणि कोणी सांगितलं तुम्हाला ऐकणार आहे मी?
काय म्हणत होता काय?
हा
मी सांगते आम्हाला.
नाही नाही
हा
कुणी सांगितलं? उलट मीच घ्यायला घेणार आहे अजून.
अरे चोर दिसते ती.
हवेच्या कडेची कोण जमीन विकल?
मग हे झालं आणि
Rolling.
roll sound, roll camera,
rolling.
अशा तऱ्हेने म्हणू.
ॲक्शन.
बघ ना बाळू, केवढी मस्त प्रॉपर्टी. हा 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 हवेच्या कडेला सगळे बंगलेच. बंगल्यातनं उतरायचं, गाडीत बसायचं, बंग तिकडून गाडीत बसून यायचं, बंगल्यात शिरायचं, बंगल्यातनं गाडीत, गाडीतनं बंगल्यात, गाडीत बसवून असं जी स्पीड लावायचं बंग.
झाली तयारी.
Roll sound.
फक्त कॅमेरा हलवायचे ना
तुम्ही फक्त आउट होता इथनं, मग त्यानंतर प्रत्येकाच्या मागं मी येणार आहे.
तिथं मार खाणं थोडा वेळ, लगेच पळू नका,
रोल साऊंड लेफ्ट कॅमेऱ्याचं हार्ड झाले थांबा.
कालवा कर नका लगेच.
Roll sound, roll camera, action.
Rolling rolling.
माझा काय संबंध आहे राव?
आता झालं माझ्या सुरू. आता एक काम कर, थांब, गिंबल गिंबल घेऊन ये.
येडपड बाबा इथं काय हे केलं होता. जात जात पप्पू, तू कशाला चालला? दि की त्याला इळा.
फक्त दोघं पाहिजेत ते.
ठीक आहे, कर.
Roll sound, roll camera, action.
अयो अयो अयो, माझा ऐका राव, मी इंटरनॅशनल पुढारी, ऐका माझं. अयो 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 ऐको अयो अयो अयो, आला का आला काय ना, दुसरी जागा नाही वाहनाची. अयो अयो बाबा, अरे मी इंटरनॅशनल पुढारी.
सूर्य करतो ते करतो बघ इकडे जो ना.
भारी भारी.
चला 16:39. अयो, ऐका की, ऐका की. आपण बसून मिटवू की आम्ही. ऐका की, ऐका की, ऐका की, बा आपण बसून मिटवू की. हो ऐकू, बसून मिटवलं असतं की आपण.
त्यांना पण ते नाही का? काकांचा घ्या बरं पप्पा काका. व्हिडिओ काढणार म्हणलं करतो का तुला?
चला ए चला, ह्या बाजूला या ना सगळी.
कुठे जायचंय?
कॅमेरा इथं लागे, इकडून मला इकडे चालवलंय.
इकडे कुठे अण्णा, कुठे? इकडे ए उठा सगळी.
कॅमेऱ्याच्या मागे.
उज्जैन इकडे चला.
चला वर इकडे.
चला इकडे इकडे.
16:39 कसं काय चुकलं काय ह्यातनं काय कळालं? चारी नाही, चारी एपिसोडला नाही.
कट कट, थांबा थांबा.
आला की भांडणच होते बरं का, नुसती मारामारी. पुढच्या वेळेस ही मारामारी घ्या दोघं.
नाही, आपण नाही बाबा.